नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. आपण नेहमी राज्य रस्ता असेल किंवा ग्रामीण भागातील रस्ता असेल, त्या रस्त्याचे काम जर सुरू असेल तर अगदी जिथून काम सुरू आहे त्या ठिकाणी काही बोर्ड लावलेले असतात. पर्यायी रस्ता वापरा, रस्त्याचे काम सुरू आहे, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या असतात. अगदी ग्रामीण भागात सुद्धा हे आपल्याला दिसून येतं. मात्र केजसारख्या शहरामध्ये आणि ज्या ठिकाणी प्रमुख वर्दळीचा रस्ता आहे अशा कानडी रोडचे काम महत् प्रयासाने चालू झालेले आहे. मात्र हे काम करतोय म्हणजे जणू काही केज शहरावर आणि नागरिकांवर आम्ही उपकार करतोय अशा आविर्भावात हे काम सुरू आहे आणि अतिशय संथ गतीने. एवढेच नाही तर हा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्याने जाण्या येण्यासाठी लोकांना आता सध्या कसरत करावी लागते. कुठेच या रस्त्याचे काम चालू असले तरी पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिलेला नाही किंवा रस्त्याच्या अगदी पुढच्या भागाला कुठेही काही बोर्ड वगैरे लावलेलं नाही. आणि आता एका बाजूने सिमेंट टाकायला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहताय अशा प्रकारे आता थोडाही पाऊस झाला की तळे साचू लागलेले आहे आणि वागणे मुश्किल झालेले आहे आणि अशी कसरत करावी लागत आहे. एवढेच नव्हे तर समोरून जर एखादं जड वाहन आलं तर मग तर त्या ठिकाणी काय त्या वाहनधारकाची परेशानी होते हे विचारण्याची अगदी सोय नाही. कारण हा रस्ता ज्या दिवसापासून सुरू केलेला आहे त्या दिवसापासून कसल्याही प्रकारच्या काही सूचना किंवा पर्याय व्यवस्था करण्यात आलेली नाही. म्हणून समोरून वाहन जर आलं तर कशातरी प्रकारे रिव्हर्स घ्यायचं, पुन्हा पाठीमागे वाहनं उभी राहिलेली असतात, अशा प्रकारची कसरत करायची. कुठंही पाणी साठल्यानंतर ते पाणी वाहून जाईल याच्यासाठी काही उपाययोजनासुद्धा करण्यात आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे नागरिकांना आणि केज शहरातील सर्वात वर्दळीच्या रस्त्यांपैकी हा एक रस्ता आहे. आता तरी हे आपल्याला पाणी कमी झालेलं दिसतंय, मात्र दुपारी अर्थातच शनिवारी अगदी पूर्णपणे तलावाचं स्वरूप या रस्त्याला आलेलं होतं आणि अशा प्रकारे या पायी चालणाऱ्यांना किंवा वाहन घेऊन जाणाऱ्यांना कसरत करावी लागते. मात्र याचं सोयीरसुतक या रस्ता करणाऱ्यालाही नाही आणि स्थानिक प्रशासनालाही नाही. त्याच्यामधूनच गाड्या घेऊन जायचं, त्या घसरतात, पाय घसरतो आणि अशाच या रस्त्याने मागच्या काही दिवसांपासून वागावं लागते. मागच्या काही दिवसांपूर्वी आपण दाखवलं होतं की थोडाही पाऊस झाला की दोन्ही बाजूच्या दुकानामध्ये कशा प्रकारे पाणी शिरतंय आणि कसं तळं साचतंय. आता हे पहा, आपण अगदी वर्दळीचा हा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी असं पाणी साठल्यानंतर ते थोडंफार काढून देण्याची सुद्धा तसदी हे घेताना दिसत नाहीत. आणि मग अशा प्रकारे एका बाजूने सिमेंट टाकलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने पर्यायी रस्ता नसल्यामुळे त्याच बाजूने दोन्हीकडचे वाहने येतात आणि मग अशी वाहनधारकांना कसरत करावी लागते, ट्रॅफिक जॅम होते आणि 15-15, 20-20 मिनटं, अर्धा तास या ठिकाणी लोकांना थांबावं लागतं. म्हणून काम सुरू केलं म्हणजे रस्ता बंद करायचा हे गणित हे केज शहरामध्ये आपल्याला दिसून येतंय. त्याच्यामुळे काम सुरू केलंय तर पर्यायी रस्ता द्या किंवा उपाययोजना तरी काही करा, अशी आर्त मागणी केज शहरातील नागरिक करत आहेत. धन्यवाद.
आणि हो, सक्रिय न्यूजला जर अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी आणि विश्लेषण.